नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये लीफ कर्ल याचा आपल्याला जरा प्रादुर्भाव दिसत आहे काही प्रमाणात. तर मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने असतं हे. या ठिकाणी आपण बघू शकता, अशा पद्धतीने आपल्या काही झाडांचे शेंडे आपल्याला जरा वाट्या झाल्यासारखे दिसत आहेत किंवा पाना असे गोळा झाल्यासारखे दिसत आहेत. तर साधारणतः आपला हा एक एकसष्ट ते बासष्ट दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस काय करायचं आहे, काय फवारणी घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आपला स्प्रे पण चालू आहे, आपण बघू शकता. तर या ठिकाणी मी ॲग्रिसर्च या कंपनीचं एक्सीड हे मायक अमिनो ॲसिड बेस मायक्रोन्यूट्रिएंट घेतलेलं आहे. त्याचबरोबर सिजेंटाची ॲकोरेली हे पावडर घेतलेली आहे, जिच्यामध्ये आहे प्रोपेनेब सत्याऐंशी टक्के. ही आपली कॉन्टॅक्ट बेस फंगीसाईड आहे, जे की आपलं बाहेरचं अँट्राकॉल येतं त्याचसारखं आहे. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी जी ए घेतलेला आहे मित्रांनो, जी ए आपला. तर हा जी ए मी साधारणतः दहा पी पी एमनी वापरत आहे आणि जी ए साठी सॉल्वंट म्हणून जी ए मिक्स करण्यासाठी मी या ठिकाणी देशी दारू घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं इसबियन हे अमिनो ॲसिड आपण या ठिकाणी फवारणीमध्ये वापरत आहोत, साधारणतः पन्नास मिली वीस लिटरच्या पंपाला. तर अशा पद्धतीने आपण ही कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा स्प्रे या ठिकाणी चालू आहे. पेट्रोल पंपाच्या साहाय्याने आपण आता स्प्रे घेत आहोत, जेणेकरून आपल्याला फवारणीचे व्यवस्थित रिझल्ट येतील, कव्हरेज प्रॉपर होईल. आपण याला साधारणतः फर्टिगेशनमध्ये ड्रीप ॲप्लिकेशनला फॉस्फरसयुक्त खतं जास्त वापरायचे आहेत, ज्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो असेल, झिरो साठ वीस असेल, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असेल, यासारख्या ग्रेड आपण ड्रीप ॲप्लिकेशनसाठी वापरणार आहोत. आणि जेणेकरून आपली फॉस्फरसची जी डिफिशियन्सी आहे, कमतरता आहे, ती भरून निघेल. आणि अशा पद्धतीने आपण हा स्प्रे घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.